तो आज हम बात करने वाले हैं, किसी को अगर कोई प्रश्न पूछने हैं तो पूछ सकते हैं. केस गळतीवरचे उपाय. ओके, हां. तर केस गळतीसाठी तुम्ही वडाच्या पारंब्या घेऊ शकता. वडाच्या पारंब्या ज्या असतात रेड कलरचं, जे डार्क डार्क रेड कलरच्या बघून घ्यायच्या पारंब्या आणि त्याच्यानंतर त्याचा भिजवायचं संध्याकाळी, आदल्या दिवशी भिजवायचं आणि दुसऱ्या दिवशी त्याला मिक्सरमधून किंवा खलबत्त्यामधून व्यवस्थित वाटून घ्यायचं. वाटून घेतल्याच्या नंतर त्याची जी पेस्ट असते ते जेव्हा आपण हेड वॉश करतो ड्राय केसांवरती ते अप्लाय करायचं. जर तुम्ही ऑइल असेल स्काल्पवरती तर ऑइल असेल तर स्काल्पवरती हे लावू नका, तर ड्राय केसांवरतीच हे आपल्याला अप्लाय करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि ते लगेच स्काल्प ॲब्सॉर्ब देखील करून घेते. त्याच्यामुळे कधीही hairfallचे जे काही आपण होम रेमेडीज करतो तर त्या होम रेमेडीज सगळ्या तुम्ही अशा ड्राय केसांवरतीच अप्लाय करायच्या आहेत. असं तुम्हाला ते हेअर मास्क जो आहे वडाच्या पारंब्यांचा, तर तो हेअर मास्क तुम्ही 1 तास 2 तास लावू शकता, ठेवू शकता, जेवढं तुम्हाला वेळ आहे तेवढं 2 तास तरी ओके आहे. व्यवस्थित लावून केसांना बांधून ठेवायचं. स्प्रे वगैरे, स्प्रे बॉटल असेल तर स्प्रे करून ठेवायचं केसांवरती. 2 तासांनी साध्या पाण्याने धुवून टाकायचं. तर साध्या पाण्यानेच धुवायचं आहे, जास्त म्हणजे जास्त गरम पाणी नको आहे, एकदम कोमट, हलकंसं कोमट पाण्यामध्येच तुम्ही याला वॉश करायचं आहे. तर वॉश केल्याच्या नंतर केस त्याच्यानंतर तुम्ही ड्राय झाल्याच्या नंतर तिथे ऑइल वगैरे अप्लाय करू शकता. पॅराशूट ऑइल किंवा कोकोनट ऑइल वगैरे लावू शकता स्काल्पवरती. तर हे अशा पद्धतीने hairfallसाठी हे ट्रीटमेंट तुम्ही होम रेमेडीजमध्ये करू शकता. अजून काही कोणाला प्रश्न असतील hairfall संबंधित तर विचारू शकता.
हरे कृष्णा सगळ्यांना. How are you? I am good. What about you? Hare Krishna, Shri Radheshyam. Thank you. RD Chauhan ji, thank you. Hare Krishna ji. Har Har Mahadev ji. Hair fall अगर किसी को है तो आप प्रश्न पूछ सकते हैं. मराठीमध्ये विचारलं तरी चालेल. आपण याआधी देखील आपल्या चॅनलवरती बरेचसे हेल्थ प्रोडक्ट आणि बरेचसे होम रेमेडीज आपण ॲड केलेले आहेत, लाँग व्हिडिओजमध्ये अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही ते बघू शकता आपल्या चॅनलवरती जाऊन. आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, तर त्या चॅनलवरती देखील तुम्ही होमिओपॅथीबद्दल मी माहिती देत आहे, तर तेही चॅनल तुम्ही बघू शकता. हाय हरे कृष्णा जी, गुड इवनिंग. तो you not speak in Hindi? जी आती है हिंदी, बोलिए, आपका प्रश्न पूछिए. hairfall के रिलेट कुछ है तो आप प्रश्न पूछ सकते हैं. हमारा और एक भी चैनल है, डॉक्टर प्रियंका नकाते नाम है चैनल का. उस पर मैंने होम्योपैथी और आयुर्वेदिक के बारे में जानकारी दी है लॉन्ग वीडियोस में, आप देख सकते हैं. जी हो गया खाना पीना, आपका हुआ? कहाँ से हो भाई आप? RD Chauhan, कहाँ से हो आप?
जी प्रणाम, जय श्रीराम. तर तो हेअर मास्क तुम्ही केसांवरती अप्लाय करू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही, ओके रमण भैयाजी, तर तो हेअर मास्क तुम्ही लावू शकता केसांच्या मुळाशी, स्काल्पवरती आणि 2 तासानंतर तुम्ही ते वॉश करू शकता. तर असा हा वडाच्या पारंब्यांचा तुम्ही यूज करू शकता. खूप इफेक्टिव्ह आहे आणि रेग्युलरली आठवड्यातून एकदा दोनदा तरी हेड वॉश करायचा, जेणेकरून तुम्हाला डॅन्ड्रफ नाही होणार किंवा hairfall नाही होणार. यस डॉक्टर हूँ, BHMS doctor हूँ, होम्योपैथी, नासिक यूनिवर्सिटी, महाराष्ट्र. एक साल हुआ डिग्री ख़त्म होके. BHMS doctor हूँ होम्योपैथिक. मी बरी आहे, तुम्ही कसे आहात? जी धन्यवाद. RD Chavan, कहाँ से हैं आप? तर होमिओपॅथीमध्ये अजून एक मेडिसिन आहे, जे की R89 बोल के मेडिसिन है होम्योपैथिक का, hairfall के लिए, बाल्डनेस के लिए, तो वो भी आप यूज़ कर सकते हैं. रेक्विक कंपनी की ये मेडिसिन आती है, तो वो भी मेडिसिन आप ले सकते हैं.
तो वो जो मेडिसिन है उसको आपको यूज़ कैसे करना है देखते हैं. वजन कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी डाएट महत्त्वाचं आहे. मैद्याचे पदार्थ, बेसनाचे पदार्थ, अजून तुम्ही जे काही ऑइली स्पायसी जे काही खाता ते सर्व काही तुम्हाला बंद करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही तुम्ही चपाती वगैरे जे खाता तर त्याला तेल देखील अवॉइड करायचं आहे. अधूनमधून खाल्लं तर ठीक आहे. आणि चपात्याचे जे पीठ असतं ते पीठ न चाळता तसंच घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचे फायबर्स मिळतील आणि ते फायबर्स तुम्हाला पचनासाठी मदत करतात. त्याच्यामुळं कधीही वेट लॉस जर करायचं असेल तर डाएट हा खूप महत्त्वाचा आहे. तरी सकाळपासून मी सांगते तुम्हाला कसं करायचं. सकाळी पहाटे 5 वाजता उठायचं आहे, 5-5:30ला उठलं तरी चालेल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला गरम पाणी प्यायचं आहे. त्याच्यानंतर अर्ध्या तासानंतर एक्सरसाइज वगैरे करायचं आहे तुम्हाला. एक्सरसाइज झाल्याच्यानंतर जिरे आणि धन्याचा काढा जो आहे तो काढा बनवायचा आहे. तो काढा तांब्याच्या भांड्यातच बनवायचा आहे. आदल्या दिवशी रात्री तो काढा धने आणि जिरे भिजवायचे आहेत तांब्याच्या भांड्यामध्ये आणि दुसऱ्या दिवशी ते तुम्हाला गरम करून त्याचं पाणी प्यायचं आहे गाळून. त्याच्यामध्ये तुम्ही आवळा पावडर, त्रिफळा चूर्ण वगैरे तेही टाकू शकता आणि उपाशीपोटी घ्यायचं आहे, म्हणजे व्यायाम केल्याच्या नंतर. आणि व्यायाम केल्याच्या नंतर घ्यायचं आहे. व्यायाम करून झाल्याच्या नंतर तर व्यायामामध्ये तुम्हाला योगासन वगैरे करायचं आहे. योग जो आहे तो 28 आसनं करायचे आहेत. तर कुठल्याही यूट्यूब चॅनलवरती बरेचसे योगासन वगैरे आहेत तर ते बघून तुम्ही करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला हे झालं सकाळचं शेड्यूल, 7च्या आत तुम्हाला हे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. त्याच्यानंतर 8 वाजता भिजवलेली मोड आलेली मटकी खायची आहे. मटकी खाल्ल्याच्या नंतर 10 वाजता एक अर्धी चपाती किंवा भाकरी जे काही असेल ते अर्धी खायची आहे. आणि जास्त स्पायसी भाज्या नको आहेत. जे काही तुम्ही भाज्या वगैरे बनवता तर त्या भाज्या तुम्हाला जास्त तेल घालून नाही बनवायच्या. आणि त्याच्यानंतर 11-12 वाजता तुम्हाला जेवढी भूक आहे तेवढी तुम्ही जेवण करू शकता. आणि त्याच्यानंतर 4 ते 5च्या दरम्यान ड्रायफ्रूट किंवा फ्रूट्स वगैरे खाऊ शकता. फ्रूट खरं तर सकाळी खाल्लं तरी चालतात 12-12:30च्या दरम्यान, आणि जेवण तुम्ही दुपारी देखील करू शकता. त्याच्यानंतर स्नॅक्समध्ये संध्याकाळी 4 वाजता किंवा 5 वाजता तुम्ही स्नॅक्समध्ये दुसरे काहीही फळं वगैरे घेऊ शकता, नारळ पाणी घेऊ शकता.
किंवा दुसरं अजून काही स्नॅक्स असेल, ड्रायफ्रूट तुम्ही खाऊ शकता संध्याकाळच्या 5च्या दरम्यान. चहा तुम्हाला अवॉइड करायचा आहे. चहा हा अजिबात घ्यायचा नाही, कारण चहामध्ये शुगर असते. त्याच्यामुळं साखर जी आहे ती अजिबात तुम्ही नाही घ्यायची, कारण चहामध्ये निकोटीनचं प्रमाण भरपूर असतं. त्याच्यामुळे जे काही तंबाखूमध्ये देखील निकोटीन असतं ते तर ते पॉयझनसारखंच आपल्या बॉडीमध्ये जातं. त्याच्यामुळे शुगर अजिबात नाही घ्यायची, त्याच्याने फॅट देखील वाढायला सुरुवात होते. तर हे झालं संध्याकाळचं शेड्यूल. त्याच्यानंतर 7:30-8च्या दरम्यान तुम्ही जे काही जेवण वगैरे असेल तर लवकर 7च्या आत तर तुम्हाला जेवण करायचं आहे. जेवण झाल्याच्या नंतर तुम्हाला अर्धा तास किंवा 1 तास तरी तुम्हाला शतपावली करायची आहे. तर अर्धा एक तास जर तुम्ही फिरलात इकडे तिकडे तर ठीक आहे, पण शतपावले हे करा, कारण तुम्हाला त्याच्याने जे खाल्लेलं जे आहे ते डायजेस्ट होण्यासाठी मदत होते. आणखीन कोणाला काही प्रश्न विचारायचे आहेत तर तुम्ही विचारू शकता. My name is Raman Bhai Chauhan from Gujarat. Okay, nice to meet you. धन्यवाद. ओके, धन्यवाद. छान वाटलं तुम्हाला बोलून. डेली रुटीनसाठी मी सकाळी लवकर उठते, 5, 5:30, 5:30पर्यंत तरी उठते. 5ला नाही उठत जास्त, उठले तर ठीक आहे, पण कधी कधी उठत नाही, लेट होते 5:30पर्यंत. त्याच्यानंतर कंपल्सरी 1.5 तास तरी एक्सरसाइज करते आणि योगा करते. मी 28 आसनं करते. बाकी आर्म फॅट रिड्यूस वर्कआउट करते, त्याच्यानंतर थाय फॅट रिड्यूस वर्कआउट करते. तर हे वर्कआउट माझे चालू असतात. आणि 1-1.5 तास एक्सरसाइज झाल्याच्या नंतर, हां, उठल्यानंतर मी गरम पाणी पिते, कोमट पाणी असतं ते पाणी पिते आणि त्याच्यानंतर एक्सरसाइज अर्धा तासांनी किंवा 15 मिनिटांनी चालू करते. तर त्याच्यानंतर चहा वगैरे घेते, अर्धा कप किंवा घेतला तर घेतला, नाही तर नाही, कंपल्सरी नाही लागत चहा, कधीतरी ठीक आहे, पण चहाची काही फार सवय नाही आहे. आणि त्याच्यानंतर 8, 8:30, 9पर्यंत तर जेवण करते, फुल जेवण करते 8:30 9पर्यंत. त्याच्यानंतर दुपारी 1 वाजता जर भूक लागली तर फ्रूट्स वगैरे खाते, किंवा फ्रूट्स नसतील तर जे काही सॅलड वगैरे असतं, काकडी किंवा टोमॅटो वगैरे, तर ते सॅलड वगैरे खाते. आणि <clears throat> Thank you. तर सॅलड वगैरे खाते आणि त्याच्यानंतर सॅलड खाल्ल्याच्या नंतर जवळपास एक 3-4 वाजता जर परत भूक जर लागली तर अजून काहीतरी सॅलड खायचे किंवा दुसरं काहीतरी ड्रायफ्रूट वगैरे खाते. आणि संध्याकाळी 4, 5, 6 वाजता ह्या तीन म्हणजे जे आहे 3 घंट्यामध्ये काहीतरी इकडं तिकडं काम वगैरे करते. बाकीचं घरातली कामं केल्यामुळं पण थोडंसं एक्सरसाइज होते. आणि त्याच्यानंतर काहीतरी भूक लागली, परत वाटलंच भूक लागल्यासारखं, तर चुरमुरे वगैरे किंवा त्याच्यामध्ये काहीतरी ॲड करून खाते. म्हणजे काही पालेभाज्या, फळभाज्या जे काय असतील ते थोडंसं थोडंसं ॲड करून खायचं. कधी कधी मोड आलेली मटकी पण खाते. मोड आलेली मूग, मटकी वगैरे ते पण खाते भिजवून. पण कच्चं नाही आहे खायचं कधीसुद्धा. मटकी वगैरे कच्चं खायची नाही आहे, डायजेस्ट व्हायला प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे ते जे काही मोड आलेली मटकी मूग आहे ते कच्चं पक्कं तरी कढईमध्ये शिजवायचं आणि ते शिजवूनच खायचं. कधीच पालेभाज्यांचा ज्यूस वगैरे अजिबात नाही घ्यायचा, कारण ते डायजेस्ट होत नाही आणि कच्चं पक्कं शिजवूनच तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर माझं रात्री 7:30 ते 8च्या दरम्यान तर जेवण होते. जेवण अगदी थोडंसंच, त्याच्यामध्ये सॅलडचं प्रमाण वगैरे जास्त तुम्ही घेऊ शकता. रोज व्हिडिओ टाकत जा. हां हां, thank you. टाकत राहते. शॉर्ट्स व्हिडिओ तुम्ही बघू शकता. शॉर्टमध्ये व्हिडिओ असतात आपले रोज. लाँग व्हिडिओज मी बुधवारी संध्याकाळी 5 वाजता आणि रविवारी संध्याकाळी 5 वाजता अपलोड करते. जे काही घरातलं डेली रुटीन आहे ते शॉर्ट व्हिडिओमध्ये रोज टाकत असते मी. तर 10 वाजता सकाळी व्हिडिओ अपलोड करते एक, आणि कधी कधी तर 2 पण व्हिडिओ अपलोड करत असते. संध्याकाळी 5 वाजता देखील अपलोड करते. पण 10चा टायमिंग तरी सकाळचा फिक्स आहे, त्याच्यामुळे सकाळी 10ला तर अपलोड करतच राहते. म्हणजे जे काही आज जे डेली रुटीन असतं ते उद्या सकाळी मी अपलोड करत असते. सकाळी 10 वाजता असं अपलोड करते. तुमचे व्लॉग बघते, छान असतात. Okay, thank you. Rose video हो, रोज टाकते मी. सकाळी 10ला टाकते आणि संध्याकाळी 5 वाजता. 5 वाजता कधीतरी टाकते, पण सकाळी तर 10 वाजताचे कंपल्सरी असतातच व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओमध्ये. आणि लाँग व्हिडिओज जे असतात तर ते संध्याकाळी 5 वाजता बुधवार आणि रविवारी ह्या 2 दिवशी संध्याकाळी टाकते. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ वासुदेव. राधे गोविंदा राधे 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 गोविंदा भज मन राधे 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 गोविंदा राधे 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 गोविंदा राधे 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 गोविंदा राधे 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 गोविंदा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. देवकी नंदन हो, जेवण नाही, आता करायचं आहे. तुमचं झालं का? तुमचं झालं का जेवण? कुठून आहात तुम्ही? गाव कुठलं आहे तुमचं? श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी. मंगळवेढा, मंगळवेढा कुठं आले? कुठल्या जिल्ह्यात येतं? कुठल्या जिल्ह्यात येतं मंगळवेढा? हां, आमचं गाव सोलापूर आहे. अच्छा, मंगळवेढा सोलापूर जिल्ह्यातच येतं ना? मंगळवेढा माहिती आहे. हो हो. नाही नाही, अजिबात नाही.
नाही, अजून नाही झालेलं. तर hairfall संबंधित अजून कुणाला काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता. मी प्युअर घाण्यावरचं जे तेल असतं ना, तर ते तेल वापरते केसांसाठी. खोबरं आणायचं 2-3 किलो आणि त्याला घाण्यावरती, तेलाच्या घाण्यावरती त्याला बारीक वाटून आणायचं. तर ते मी ऑइल यूज करते केसांसाठी. एकदम प्युअर कोकोनट ऑइल आहे ते.
केसांसाठी शॅम्पू म्हटलं तर अर्निका मॉन्टेना नावाचं एक शॅम्पू आहे होमिओपॅथीचं, तर ते शॅम्पू तुम्ही यूज करू शकता. त्याचं ग्रीन कलरचं लेबल असतं, तर तो शॅम्पू तुम्ही यूज करू शकता. अजून कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता. चला भेटूया नेक्स्ट लाईव्ह सेशनमध्ये. Bye, take care.